श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. आम्ही पूजापाठ तर खूपच करतो, अगदी मन लावून शुद्ध अंतःकरणापासून करतो आणि आमच्या दिव्यामध्ये फुलसुद्धा बनत आहे, परंतु आमची तर काही कामेच बनत नाही आहे. तर याचा अर्थ काय आहे? तर पहा भक्तो, आपल्यापैकी बऱ्याच भक्तांच्या लोकांच्या दिव्यामध्ये फूल बनत असते. तर याचा अर्थ हा आहे की आपली जी इष्टदेवता आहे, आपली ज्या पितृदेवता आहेत ते आपल्या पूजेला स्वीकार करत आहेत आणि आपली पूजा योग्य पद्धतीने सुरू आहे. तसेच बघतो, दिव्यामध्ये फूल बनण्याचा हाही अर्थ असा होतो की तुम्ही ज्या पण देवी देवता पितृदेवतेसाठी दिवा लावलेला आहे ते तुमची पूजा स्वीकारत आहेत आणि तुमची पूजा त्या स्तरावर पोचलेली आहे की आता तुमच्या इष्टदेवतेची कृपा तुमच्यावर होत आहे. परंतु भक्तो, तुम्ही पाहिले असेलच की एवढे होऊन सुद्धा काही लोक खूपच जास्त अडचणीत आहेत, परेशानीत आहेत, तसेच दुःखी आहेत आणि ते हे सुद्धा बोलतात की जर आमच्या दिव्यामध्ये फूल बनत आहे आणि जी आमची इष्टदेवता आहे किंवा मग आमच्या ज्या पण देवी देवतांची आम्ही पूजेसाठी हा जो दिवा लावत आहोत आणि ते जर आमच्या या पूजापाठला स्वीकारत आहे तर आम्ही एवढे अडचणीत का आहोत, दुःखी का आहोत, आमची एवढी सारी कामे अडकलेली का आहे की आमच्या दिव्यामध्ये फूल तर बनत आहे पण आम्ही परेशानीत का आहोत, आमच्या घरात धनाची कमतरता का आहे, कोणत्या कौटुंबिक कारणांच्या दुःखांसाठी आम्ही परेशानीत का आहोत? अशा प्रकारची कोणती कारणे तुमच्यासोबत असू शकतात. तर असे का होते आणि याचे कारण काय असते बघतो. तर पहा, येथे मी आपणास हे सांगू इच्छितोय की जर तुम्ही खूपच जास्त परेशान आहात आणि जर तुमच्या दिव्यामध्ये फूल बनत आहे तर अशा वेळी हे असते की ज्या देवी देवतेसाठी तुम्ही दिवा लावलेला आहे ते तर तुमच्या पूजेला स्वीकार करत आहे, ते तुमच्यावर प्रसन्न सुद्धा आहेत, परंतु असे होऊ शकते की तुमची कुळदेवता तुमच्यावर नाराज असू शकते. बघतो, जेव्हा पण कुळदेवी व कुळदेवता नाराज होतात तर तुमची कोणत्या प्रकारची कार्ये बनू शकत नाही. तसेच मी आपणास येथे आवर्जून हे सुद्धा सांगू इच्छितोय की जर तुमची कुळदेवी व कुळदेवता आणि तुमचे पित्र जर नाराज असतील तर कोणतीही देवता जरी इच्छित असली तरी ते तुम्हाला काहीच देऊ शकत नाही. जर ते तुमच्या दरवाजात उभे राहूनही तुम्हाला देऊ इच्छित असतील तरी ते तुम्हाला देऊ शकणार नाही. तर भक्तो, सांगण्याचे तात्पर्य हे आहे की कुळदेवी, कुळदेवता आणि पितरांमध्ये एवढी शक्ती असते की ते तुमच्या वंशात सुद्धा बंधनात करण्याचा अधिकार ठेवत असतात. तुमचा वंश देखील अडवून ठेवू शकतात. देवाने त्यांना एवढा अधिकार देऊन ठेवलेला आहे. तर पहा, जर तुम्ही त्यांना मानवत नसाल, त्यांना पाणी देत नसाल किंवा मग त्यांचे पूजन व जो पण पितरांच्या निमित्ताने तुम्ही नैवेद्य काढता, पितृदेवांची जी पूजा करणे अनिवार्य असते, जर ती तुम्ही करत नसाल आणि ते तुमच्यावर रुष्ट होऊन जात असतील तर तुमच्या घरामध्ये ते उत्पात निर्माण करतात. तर इथे सांगण्याचे तात्पर्य हे आहे की बघतो, तुमची देवी देवता तर तुमच्यावर प्रसन्न आहेतच, ते तुम्हाला संकेतांच्या माध्यमातून ही गोष्ट दर्शवतात सुद्धा की आम्ही प्रसन्न आहोत आणि तुमच्या दिव्यामध्ये फुलही बनत आहे.
जेव्हा पण तुम्ही पूजा करता तर देवी देवता तुम्हाला आपल्या संकेतांच्या माध्यमातून सांगतात की ते तुमची पूजा स्वीकारत आहे, ते तुमच्यासमोर विराजमान आहे. तर अशा प्रकारचा संकेत जो आहे की तुमच्या दिव्यामध्ये फुलाचे बनणे, तर बघतो तुमच्या दिव्यामध्ये फूल बनत आहे पण तरीही तुम्ही परेशानीत आहात, तुमची कार्ये बनतच नाही. तर याचे कारण हेच आहे की एकतर तुमची कुळदेवी नाराज आहे किंवा मग कुळदेवता तुमच्यावर काहीसे नाराज आहे किंवा मग तुमचे पितृदेव तुमच्यावर प्रसन्न नाही आहे. तुमची इष्टदेवता तर तुम्हाला देवी इच्छित आहे, पण या कारणांमुळे त्या कृपेत त्रुटी येत आहे. तर या त्रुटींना तुम्हाला समजून घ्यावे लागेल आणि त्यांना तुम्हाला दूर करावे लागेल. तर आता पहा बघतो, येथे दुसरे कारण हे सुद्धा असते की जर तुम्ही आपल्या जुन्या काळात जर कोणते नवस बोलले असतील किंवा मग तुमच्या पिढीतील कोणी जुन्या सदस्यांनी बोलून ठेवलेले असतील आणि जर ते पूर्ण केले गेले नसतील तर येथे पहा त्याच्या परिणामस्वरूप तुमची कामे अटकू शकतात. ज्या पण गोष्टी त्या देवीदेवतांच्या निमित्ताने तुम्ही बोलून ठेवता आणि त्या बोलल्यानंतर त्या देवता तुमच्या कार्यात नवीन मार्ग मोकळे करून तुमची ती कामे पूर्णही करण्यास मदत करत असतात आणि ती तुमची कार्ये सिद्धही होतात आणि त्यानंतर मात्र तुम्ही त्या नवसाला पूर्ण करत नाही किंवा मग कोणत्या कारणांमुळे तुम्ही ते विसरून जाता, तर मग पुढे तुमची कामे अटकत जातात. तर बघतो सत्य परिस्थितीत आजही दोन तीन पिढ्यांच्या नंतरही अशी परिस्थिती पाहायला मिळत असतात. पण तुम्ही आता तर हे बोलाल की आम्ही तर कोणता नवस केला नव्हता, तर मग आम्हाला का अडचण येत आहे? तर यामागील कारण हे पाहण्यात येते की तुमच्या घरातील जुन्या दोन तीन पिढींतील सदस्यांचे जे नवस आहेत ते अटकलेले आहे. तर अशा प्रकारच्या अडचणींची कारणे सध्याच्या तुमच्या जीवनाशी संबंधित कार्यात आड येऊ शकतात. तसेच बघतो अजून एक गोष्ट मी आपणास इथे सांगू इच्छितोय जे की खूपच आवश्यक व सत्य आहे. ती अशा प्रकारची आहे की देवतेच्या कृपेला कधी आपण पैशात मापू नये. काही लोक मी अशी पाहिलेली आहेत जे ही गोष्ट बोलतात की देवाची कृपा तर आमच्यावर आहे, आम्ही तर पूजापाठ करतो, आमच्या दिव्यामध्ये फुले बनत आहे, परंतु आम्ही खूपच निर्धन आहोत, गरीब आहोत, आमच्या घरात पैसे तर येत नाही, तर देव आमच्यावर कुठे प्रसन्न आहे? तर बघतो आपल्या देवतेच्या कृपेस कधीही पैशांशी आपल्यावरील परिस्थितीशी तुलना करता कामा नये. काही लोक व काही कुटुंब परिवार तुम्ही पाहिलीच असतीलच जे की खूपच धनवान व श्रीमंत आहे, पण त्यांच्या परिवारातील तरुण व्यक्ती एकाएकी अडचणीत येतात किंवा मग मरण पावतात. त्यांच्या घरात खूपच जास्त कष्ट आहे, पैसे तर भरपूर आहेत पण ते खूपच दुःखी असतात, आजारपणात डुबलेले असतात. त्यांच्या कुटुंबातील कोणी ना कोणी व्यक्ती खाटीवर पडून असतो. मी असे बरेच परिवार पाहिलेले आहेत. त्यांच्याजवळ अपार संपत्ती आहे, पण त्यांचे एक दोन सदस्य प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या अडचणीत आजारपणात अडकून असतात किंवा मग त्यांच्या घरात काही ना काही बिनसलेले असतेच आणि तो परिवार दुःखीच असतो. तर याउलट काही परिवार असे आहे जे की एका छोट्याशा खोलीतही खूपच सुखमय व आनंदी जीवन जगत आहे.
तर भक्तो, देवाच्या कृपेस धनसंपत्तीशी, पैशाशी कधीही तुलना करू नये. ईश्वराची कृपा जर तुमच्यावर झालेली आहे तर तुमचे मूल, तुमचे वंशज खूपच चांगला निघेल, लायक व जबाबदार निघेल आणि तीही तुमची बरीच कार्ये पुढे जाऊन पूर्ण करू शकेल. तर बघतो, हीच कारणे आहे जी तुमच्या दिव्यात फूल बनते. तुम्ही खूप पूजापाठ करता, अगदी मन लावून शुद्ध अंतःकरणापासून आपल्या देवाचे स्मरण करता, पण तरीसुद्धा तुमची कार्ये बनत नसतात. तर अशा प्रकारच्या अडचणी तुमच्या जीवनात येऊ शकतात. तर या गोष्टींकडे जरा ध्यान देऊन त्यांना लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. बघतो, आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.